नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनमध्ये. आत्ता थोड्या वेळापूर्वीच आणि कालपासूनच आपण एका महत्त्वाच्या मुद्द्यावर या शहरातल्या अ, चर्चा करतोय किंवा चर्चा घडून येते सातत्याने. आम्ही सातत्याने त्याचं कव्हरेज करतोय. जसं विद्यमान आमदार मंदाताई म्हात्रे विले बेलापूर विधानसभेच्या, त्यांनी एक कॉन्फरन्स घेतली. गरजेपोटी घरं जी हो- आहे इथल्या स्थानिक प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांची, ती आता नियमितीकरण त्याचं होणार आहे अ, राज्य शासन स्तरावर. त्या संदर्भात त्यांनी माहिती दिली होती. त्याच्यानंतर आज vijaynahata जे आहे शिवसेनेचे उपनेते, त्यांनी माहिती दिली की हे सर्व श्रेय जे आहे ते शिवसेनेचंच आहे. इथले स्थानिक शिवसेनेचे अ, अ, जे नेते आहेत, जे पदाधिकारी आहेत, प्रकल्पग्रस्त जे शिवसेनेमध्ये आहेत, कार्यरत आहेत, त्यांचा सर्वांचा पाठपुरावा त्यांनी केला होता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे त्यांचा आहे. तर साधारण श्रेयवादाचा मुद्दा त्यांनी का ठेवला. काल मुद अ, विद्यमान आमदार जे आहेत म्हणतात ते म्हात्रे, त्यांनी सांगितलं होतं की श्रेय कोणी घ्यावं, फक्त प्रकल्पग्रस्तांची जी गरजेपोटीची घरं आहेत ती नियमितीकरण करण्यामध्ये कोणी अडथळा आणू नये. तर साधारण श्रेयवादाचं राजकारण सुरू आहे, रस्सीखेच सुरू आहे. याच्यामध्येच आत्ता जी कॉन्फरन्स झाली, पत्रकार परिषद झाली vijaynahata यांची, त्यांनी एक आरोप केला. आम्ही आरोप यासाठी बोलतो कारण की तो आरोप सदृश्य होतं त्यांचं विधान की आमदार मंदाताई म्हात्रे यांनी प्रकल्पग्रस्तांची घरे, गरजेपोटी जी घरं आहेत त्याच्या नियमितीकरणासाठी कोणत्याही प्रकारचा प्रयत्न केलेला नाही, असं त्यांनी विधान केलं, असा आरोप केला. त्यांनी कोणतंही काम केलं नाही, जे काही काम केलं ते एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाने केलेलं आहे. आणि त्यासाठी ते स्वतः vijaynahata उपनेते आहे शिवसेनेचे आणि अ, जे प्रकल्पग्रस्त नेते आहे शिवराम पाटील असतील, ज्येष्ठ नगरसेवक रोहिदास पाटील आहे उपजिल्हा प्रमुख, किशोर पाटकर आहेत, हे सर्व जी लोक आहेत त्यांनी अभ्यासवृत्तीने हा विषय लावून धरला एकनाथजी शिंदे यांच्याकडे आणि तो विषय आता तडीस लागलेला असं त्यांनी म्हणजे साधारणपणे त्यांनी सांगितलं. आणि याच्यामध्ये विद्यमान आमदार जे आहेत त्यांनी जे काय मीटिंग्स केल्या अ, एकनाथजी शिंदे यांच्यासोबत, ते अ, तत्कालीन म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार होतं आपल्या महाराष्ट्रामध्ये. हे महायुतीचं सरकार एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री बनण्याच्या अगोदर ते नगरविकास मंत्री होते, राज्य शासनामध्ये कॅबिनेट मिनिस्टर होते, ते महाविकास आघाडीमध्ये होते, काँग्रेससोबत होते जेव्हा शिवसेना, त्यावेळचे ते फोटो आहेत, त्यावेळच्या मिटिंगचे फोटो आहे असं त्यांनी आरोप केला होता. बाबा आझम जमान्याच्या वेळचे फोटो आहेत. तर असं सर्व त्यांनी विधान केलं, आरोप केला. तर ह्या सर्वांमध्ये आमदार मंदाताई म्हात्रे यांच्याकडून एक आम्हाला पत्र आलंय, ते मी कॅमेरामॅनला सांगेल थोडंसं दाखवण्यासाठी. तर हे ते पत्र आहे, अ, मी कॅमेरामॅनला सांगेल थोडंसं ह्या साईडला येण्यासाठी की स्पष्टपणे दिसेल लोकांना. हे ते पत्र आहे, त्याच्यामध्ये अ, तारीख आहे चार सात दोन हजार तेवीसची आणि त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे की व्यवस्थापकीय संचालक सिडको आणि आयुक्त नवी महानगरपालिका, विषय होता श्री श्रीमती मंदा म्हात्रे यांच्या मतदारसंघातील विविध विषयांबाबत आयोजित केलेल्या बैठकीचा इतिवृत्त आणि उपरोक्त विषयास अनुसरून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक जून म्हणजे एक सात दोन हजार तेवीस रोजी सह्याद्री अतिथीगृह मलबार हिल मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीच्या इतिवृत्तांची प्रत सोबत जोडली आहे.
म्हणजे आणि इ- तरी इतिवृत्तवादी निर्देशानुसार तातडीने कार्यवाही करा ही विनंती. आणि त्या संदर्भातले फोटोजही आमदार मंदाताई म्हात्रे यांनी व्हायरल केलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकतो की एकनाथजी शिंदे स्वतः आहेत. हे फोटो आमदार मंदाताई म्हात्रे यांचं म्हणणं आहे की हे जे फोटो आहेत ते फोटो सह्याद्री अतिथीगृह जे आहे त्या ठिकाणचे आहेत. आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकतात की रामचंद्र खरत जे जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष आता राजे राजेश पाटील आहेत, जे महामंत्री आहेत भाजपचे, शिवराम पाटील आहेत शिवसेनेचे, सुरेश कुलकर्णी आहेत आणि अंकुश वैते ज्येष्ठ पत्रकार आहेत तुर्भ्यातले ते आहेत. आणि इथं पूर्ण ते दिसतात आहे. आणि त्याच्यानंतर ही ह्या सर्व म्हणजे मीटिंगचे फोटो त्यांनी आम्हाला पाठवले, हे पूर्ण तुम्ही पाहू शकतात. इथे एकनाथजी शिंदे बसले, स्वतः मंदाताई म्हात्रे इथं कॉर्नरला आहेत. फोटो क्रॉप झालाय कदाचित, त्याच्यामुळे तो येत नाहीये. आणि इथे सर्व अधिकारी सुद्धा बसलेले आहेत. इथे कैलासजी शिंदे आहेत. म्हणजे साधारणपणे आपण पाहू शक बोलू शकतो की हा बाबा आलम जमान्याचे फोटो मंदाताई म्हात्रे यांनी दिलेले फोटो बाबा आलम जमा बाबा आदम जमान्याचे नाही आहेत किंवा खूपच जुने नाही आहेत, ते आत्ताचेच आहेत. तर ह्या सर्व गोष्टीवरून आता असं समोर येते की आमदार मंदाताई म्हात्रे यांनीही प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटीची घरे नियमितीकरणासाठी मुख्यमंत्री एकनाथजी एकनाथजी शिंदे, त्याचप्रकारे राज्य प्रशासकीय स्तरावर राज्य शासनाच्या त्यांनीही प्रयत्न केलेले आहेत. शिवसेना उपनेते जे आहेत स्थानिक जे आमदारकीसाठीही आपे खूपच आग्रही आहेत इथून शिवसेनेकडून बेलापूर विधानसभेतून त्यांनी जे काही आरोप केले होते ते कुठेतरी त्याला आपण म्हणतो ना त्यांच्या आरोपाची जी धार होती त्या तलवारीची ते बोथट झालेली आहे असं आपल्याला साधारणपणे समोर येते गोष्ट. कारण की आमदार मंदाताई म्हात्रे यांनी समोर ठेवलेली आहे गोष्ट की त्यावेळेस जेव्हा मीटिंग झाली होती आणि मीटिंगची इतिवृत्तांत आणि ही काही जुनी मीटिंग नाही आहे, हे फोटो जे आहे जुने नाही आहे, कारण की सर्वांना माहिती आहे कैलास शिंदे जे आहेत ते आत्ताच आयुक्त झाले आहेत नवी मुंबई महानगरपालिकेचे. तर आपण असं बोलू शकत नाही की हे फोटो खूप जुने आहेत म्हणून. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की विषय काही असो तर प्रकल्पग्रस्त यांची जे स्थानिक भूमिपुत्र आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, ज्यांनी आपली उपजाऊ जमीन, पिकती जमीन ही सिडकोला दिली, म्हणजे महाराष्ट्र राज्य शासनाला दिली, त्याचा कवडीमोल दर मिळाला, त्याच्या अजून साडेबारा टक्के पुन्हा मिळाले नाही आहेत. एवढं सर्व असताना सुद्धा त्यांच्या गरजेपोटी घरांवर सातत्याने कारवाई होत असते, तर ती कुठेतरी कारवाई थांबेल आणि सदर गरजेपोटी घरं नियमितीकरणाकडे जी वाटचाल सुरू झालेली आहे महाराष्ट्र राज्य शासनाची, श्रेय कोणी पण घ्यावं, आमदार मंदाताई म्हात्रेंनी घ्यावं किंवा विजय नाटांनी घ्यावं किंवा शिवसेनेने घ्यावं, भाजपाने घ्यावं किंवा पुढे येऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने घ्यावं अजितदादा पवारांच्या, त्याच्यामध्ये कोणताही ते सरकारमध्ये आहे त्यांचा श्रेय असेल. मात्र कुठेतरी आता स्थानिक प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांचा विचार होणं गरजेचं आहे. श्रेयवाद चालूच राहील, मात्र जे vijaynahata जे आहेत उपनेते त्यांनी केलेल्या आरोपाच्या तलवारची धार कुठेतरी बोथट होण्याचा होण्याच्या दिशेने हे फोटो किंवा हे जे उत्तर जे निवेदन आहेत मंदाताई म्हात्रे यांचं पत्र आहे त्यांच्या नावाने, हे कुठेतरी दिशा दाखवत आहे, कुठेतरी डायरेक्शन देत आहे. धन्यवाद.